Palghar जिल्ह्यातल्या चांभारशेत-नारनोली गावात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. रस्त्याअभावी एका तरुणाचा मृतदेह नातेवाईकांना डोली करून 2 किलोमीटर खांद्यावर उचलत न्यावा लागलाय. जव्हार इथल्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या महेंद्र जाधव याचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह अंत्यविधीसाठी गावी न्यायचा होता, मात्र गावापर्यंत रस्ता नसल्यानं नातेवाईकांना शेत, डोंगर आणि दऱ्या पार करत डोलीला बांधून मृतदेह खांद्यावरून नेण्याची वेळ आली आहे. त्यामुळे रस्ते नाहीत, रुग्णवाहिका वेळेत नाहीत, जगायचं कसा असा प्रश्न त्यांना उपस्थित झालाय. तर मृत्यूनंतर सुद्धा मरण यातना संपत नसल्याचं चित्र सध्या दिसतंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, अतिशय हृदयद्रावक अशी ही घटना आहे.
नक्कीच दीपाली, जव्हार तालुक्यातल्या चांभारशेत इथली ही घटना आहे आणि हा जो तरुण होता ह्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याला जेव्हा त्याचा मृतदेह त्याच्या गावी न्यायला लावला तेव्हा फक्त मुख्य रस्त्यापर्यंत, त्यानंतर जवळपास 2 ते 2.5 किलोमीटर या मृतदेहाला खांद्यावर घेऊन डोलीने घेऊन हा मृतदेह गावापर्यंत नेण्यात आला आणि मग त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अशा प्रकारच्या Palghar जिल्ह्यातला जो दुर्गम आदिवासी भाग आहे, विशेषतः जव्हार आणि मोखाडा या भागामध्ये अनेक गावांमध्ये रस्ते नाहीयेत, मूलभूत सेवा सुविधा नाहीयेत. त्यामुळं मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेला हा Palghar जिल्ह्यातला एका बाजूला विकास होतोय, मात्र दुसऱ्या बाजूला मूलभूत सोयी सुविधांपासून नागरिक वंचित आहेत. त्यामुळं नेमका विकास कसा होतो या संदर्भात प्रश्न विचारले जात आहेत आणि मृत्यूनंतरही मरण यातना या नागरिकांना कायम भोगाव्या लागल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. दीपाली.
निश्चितच मनोज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.